नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात जनसंवाद. मुंबईमधून मोठी बातमी, शिवसेनेच्या संदर्भातील शिंदे गटाला सर्वात मोठं खिंडार. मित्रांनो, शिंदे गटाचे आमदार अखेर ढसाढसा रडले. आमदार रडल्याच्या नंतर मित्रांनो सगळ्यात मोठी कळवळ, उद्धव साहेब आम्हाला माफ करा, आमच्याकडून सर्वात मोठी चूक झाली म्हणत ठाकरेंच्या चरणी नतमस्तक. नेमकं काय घडलं मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील या घडीची सगळ्यात मोठी घडामोड, आमदार रडल्यानंतर उद्धव ठाकरे यांची जाहीर माफी. भाजप आम्हाला नको नको तसा त्रास देते, उद्धव साहेब तुम्ही आता हवे होतात. मित्रांनो बघूया महत्त्वाच्या बातमीसह आजच्या सकाळच्या या बातमीला सगळ्यात मोठा नवीन राजकीय गौप्यस्फोट नेमकं काय घडलंय. बातमी कामाची. तुमच्या आमच्या राज्याच्या राजकारणामध्ये सध्या नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषदच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुका पार पडल्याच्या नंतर आता मात्र महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुका होण्याच्या अगोदर राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा दबदबा आता पाहायला मिळू लागलाय. हा दबदबा पाहायला मिळू लागला असतानाच आता मात्र महाराष्ट्रात शिंदेगटाची आमदार मात्र आता बोलू लागलेत, उद्धव साहेब माफ करा. कोणकोणते आमदार आहेत ज्यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क केला आहे. मित्रांनो, भाजप जसं अशा प्रकारचा त्रास देते की तो त्रास आता सहन होत नाही. आता मला राजकारणातून निवृत्ती घ्यावी वाटते, राजकारण सोडून द्यावं वाटतंय आणि घरी बसा वाटते, असा थेट थेट आरोप भाजपवरती केला आहे. आम्ही राजकारणात राहून आता काही फायदा होणार नाही. भाजपने शिंदेंच्या सगळ्या जवळच्या सगळ्याच आमदारांची लावली ईडी चौकशी आणि टाकले त्यांच्या घरावरती, त्यांच्या कंपन्यांवरती छापे. आणि आता आठवण झाली उद्धव ठाकरेंची अखेर मातोश्रीची. मित्रांनो, भाजपने अखेर आपला चेहरा दाखवण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे 2014च्या वेळेस उद्धव ठाकरे आणि भाजप सत्तेमध्ये होते त्यावेळेस ठाकरेंच्या मंत्र्यांना जसा त्रास दिला, आता त्याहूनही जास्त त्रास शिंदेंच्या मंत्र्यांना भाजप देत आहे. एकंदरीत सगळ्यांची राजीनामे, सगळ्यांच्या मंत्रिमंडळ बैठकीवरती बहिष्कार, यासह एक रुपयाचंही गेल्या एका वर्षात निधी न आल्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण मित्रांनो सध्या सगळीकडेच बदललंय आणि शिंदेगटाची मात्र अवस्था अतिशय वाईट बनली आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला शिंदेंच्या सगळ्याच आमदारांचा सपोर्ट हवा आहे, त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करून घ्यायचा आहे, हे भाजपला हवं आहे. परंतु सध्या मात्र एकही आमदार यायला तयार नसल्या कारणानं त्यांच्यावरती वेगवेगळ्या चौकशा, त्यांचा निधी बंद करणं, त्यांना त्रास देणं, या सगळ्या कल्पना आता भाजपा शिंदेगटाविरोधात राबवू लागली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदेगटाला वेगळं पाडून मुंबईत 100+ जागा लढवण्याच्या तयारीमध्ये भाजप आहे. एकनाथ शिंदेंना वेगळं पाडून मुंबईमध्ये मराठी मतांची फूट पाडायची हे भाजपचं पहिलं उद्दिष्ट मुंबईमध्ये सुरू झालंय. त्या दृष्टीने एकनाथ शिंदेंची शिवसेना जर वेगळी लढली तर मुंबईत त्यांना 1 ते 5 जागापर्यंत जागा मिळतील असा अंदाज सध्या वर्तवला जातोय. मुंबईमध्ये एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंशी बंड केलं तशाच बंडाला सामोरं आता त्यांना जावं लागतंय. आमदार त्यांना वेळोवेळी प्रश्न विचारतायत. शिंदेंचे आमदार भाजपसोबत जायला तयार नाहीत. आता भाजप नकोय आम्हाला, राजकारणाचा आता वीट आलाय, कंटाळा आलाय, भाजपसोबत आता नको असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरे तुम्हीच खरं होतं, मातोश्री हीच खरी होती, मातोश्रीचा जो दरारा होता तो कुठेही पाहायला मिळत नाही. मुंबईत खरी मातोश्री ही मुंबईतच आहे. त्यामुळं शिंदेंच्या इथे नाही असं आमदारांना आता वाटू लागले. ठाकरेंचा करारीपणा, ठाकरेंचं वक्तृत्व, ठाकरेंचं नेतृत्व कुठेही नाही असं आमदारांना आता समजायला लागलं आहे आणि आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे येण्यासाठी उत्सुक आहेत. एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीनं आता संपूर्ण शिंदे गटाला सत्तेच्या बाहेर फेकण्याच्या जवळजवळ 100% हालचाली केल्या आहेत. अजित पवारांची राष्ट्रवादी देखील आता सत्तेमध्ये नको, त्यांनाही सत्तेच्या बाहेर फेकून द्या असं भाजपच्या बहुतांश नेत्यांचं म्हणणं आहे. अजित पवारांचे जे काही विचार आहेत, अजित पवारांच्या पक्षांचे विचार आहेत, ते भाजपला पुढील काळामध्ये धोक्यादायक असल्याचं सांगण्यात येत आहे. याचवेळी एकनाथ शिंदे यांच्या सगळ्या आमदारांना अतिशय मोठ्या प्रमाणाने त्रास देऊन त्यांनाही सत्तेच्या बाहेर करण्याच्या हालचाली भाजपा करत आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे. एकनाथ शिंदेंचे आमदार सत्तेच्या बाहेर कसे फेकतात यासाठीच उद्धव ठाकरे आता विचार करू लागले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण सध्या अतिशय मोठ्या भूकंपाच्या तयारीमध्ये आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे आमदार भाजपच्या संपर्कामध्ये आहेत. काही आमदार प्रवेश करणार आहेत. 30 ते 35 आमदार भाजपच्या जाळ्यात सापडणार आहेत. याचवेळी उद्धव साहेब आम्हालाही माफ करा, आमचं राजकारण बंद होते असं म्हणणारे काही आमदार ठाकरेंच्या देखील संपर्कामध्ये आहेत. मात्र उद्धव ठाकरेंनी या सगळ्या आमदारांना साफ नकार दिलाय. एकालाही ही प्रवेश शिवसेनेत दिला जाणार नाही अशी उद्धव ठाकरेंची साफ भूमिका समोर आल्याचं बोललं जात आहे. यामुळे आता आमदारांना इकडे आड तिकडे विहीर अशी त्यांची पंचायत झाली आहे. ज्यावेळेस उद्धव ठाकरे संकटामध्ये होते त्यावेळेस आमदारांनी खूप मोठा त्रास दिला, आता मात्र आमदार त्रासामध्ये आहेत आणि उद्धव ठाकरेंसाठी ते बोलवत आहेत. मात्र आता सध्या दिवस बदललेत, ग्रहण लागले ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला. भाजपने हे ग्रहण लावल्याच्या नंतर आता कोंडी झाली त्यांची बऱ्या प्रमाणात. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकांमध्ये बहुतांश महानगरपालिकामध्ये शिंदेगटाला सोबत घेऊन त्यांना जेमतेम जागा देऊन मुंबई महापालिका जिंकणं हे भाजपचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर अजित पवारांसह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सध्याच्या बाहेर हाकलून देण्याच्या कल्पना सध्या भाजप आखत आहे आणि हा प्लॅन लवकरच यशस्वी देखील होईल अशी शक्यता, कारण की मुंबईमध्ये उत्तर भारतीय त्याचप्रमाणे इतर भाषिक सगळ्यांना भाजपजवळ करते आणि मुंबईमध्ये सत्ता आल्यानंतर मात्र शिंदे सेनेचा कोणत्याही प्रकारचा फायदा भाजपला होणार नाही. त्यामुळे त्यांना बाहेर फेकण्याच्या हालचाली भाजपने सुरू केल्या आहेत. एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या नंतर आणि अगोदर नेमकी समीकरणं काय बनतात ते पाहावं लागेल. जर एकनाथ शिंदे यांच्या हातून शिवसेना धनुष्यबाण चिन्ह निघून गेलं तर मात्र भाजपा उद्धव ठाकरेंना सत्तेच्या जवळ खेचू शकते आणि या दोघांना अजित पवारांसह एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर फेकू शकते. सुप्रीम कोर्टाच्या या निकालावरती आगामी काही दिवसांमध्ये निकाल होईलच, परंतु तोपर्यंत उद्धव ठाकरेंची बाजू खंबीरपणे मांडण्यासाठी भाजपचे नेते देखील पुढे येतील अशी शक्यता. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं नेतृत्व किती खंबीर आहे हे तुम्हाला आगामी काळ समजून येईल. मात्र शिंदे सेनेला अजित पवारांना सत्तेच्या बाहेर गेल्याच्या नंतर नक्कीच उद्धव ठाकरेंची शरद पवारांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही.
मित्रांनो, यावरती आपणास काय वाटतंय? महाराष्ट्राचं राजकारण उद्धव ठाकरेंनी आता हातात घेतलंय, याबद्दल आपल्या काय महत्त्वाच्या कमेंट्स व्यक्त करा. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे सर्वोच्च स्थानी या मताशी आपण संमत आहात का? आपलं मत ठामपणे मांडा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या जनसंवाद या चॅनलला सबस्क्राईब करा.